जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views. अहो कुठले, अहो रिअल इस्टेट जे चॅनल आहे, अहो काय एजंट ब्रोकर नाही आहे. कमाल झाली लोकांची, लोक नुसतं फोनच करू राहिलेले, धपाधप धपाधप. ते 3 लाखबद्दल बोललं, 3 लाखाच्या व्हिडिओ बघायचाच नाही आणि फोनच करायचा की साहेब ते फ्लॅट पाहिजे आम्हाला, कुठं आहे काय आहे. आता हे जे 6 लाखाचे अहो टायटल आहे, बोर्डमध्ये पण दाखवलेले. आता हे 6 लाखामध्ये आता घर आहे का फ्लॅट आहे, कुठली प्रॉपर्टी आहे ह्याच्याबद्दल पण जाणून घ्यायचं ना. अहो थांबा, परत गडबड करू नका. अहो खूप चांगली प्रॉपर्टी आहे ही. व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचा, कारण की आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला तंतोतंतोची माहिती या 6 लाखाच्या प्रॉपर्टीबद्दल डायरेक्ट राहायला जाऊ शकतात. या प्रॉपर्टीबद्दल मी या व्हिडिओमध्ये खरंच बोलतो, सांगणार आहे. खोटं मी बोलत नाही आणि खोटे शब्द पण वापरत नाही, कारण की Pune Property Viewsवर नेहमी तुम्ही चेक करू शकतात. प्लॉट असू द्या किंवा घर असू द्या किंवा बंगला असू द्या, त्याच्याबद्दल नेहमी सत्य बोललेलं आहे. आता एक कॉल येऊन गेला. आता तो कॉल असा होता की NA plot घेऊ का ॲग्रिकल्चर प्लॉट. थोडं सांगायला लागणार मंडळी, थोडं माफ करा, थोडासा व्हिडिओ कदाचित लांब होऊ शकतो. मी तुम्हाला या प्लॉटबद्दल माहिती देतो. मी एक नंबर प्लॉट आहे. कुठं? पुणे सोलापूर रोड वेगळा आहे आणि हे पुणे नगर रोडला आहे. एक नंबर प्लॉट, एक नंबर प्लॉट का की फक्त 1च किलोमीटर हायवेपासून बाजूला आहे आणि प्लॉटचे रेट जे आहे 5,30,000 आहे. खूपच सुंदर वातावरण आहे. आता त्यांनी तीच जाहिरात बघितली 5,30,000 वाली. आता नेमकं मला विचारलं त्यांनी की हे 5,30,000मध्ये हे प्लॉट कुठे आहे. मी म्हटलं आता काय घराबद्दल विचारतात का कुठंबद्दल, पण विचारलं त्यांनी बरोबर, माझं नाव पण सांगितलं. मग मी म्हटलं हे प्लॉट, ते म्हटले NA नाही का? मी म्हटलं हे कासारी फाट्याचं इथं हायवेपासून 1च किलोमीटर आहे बाजूला. आता NA plot तुम्ही खरेदी करायला गेले तर काय रेट भेटणार? मी सांगितलं त्यांना 20-25 लाखाच्या आसपास NA प्लॉटचा रेट चालतो, जो हायवेच्या बाजूला असतो. आणि तिथं पण डायरेक्टली 1.5 गुंठे कमीत कमी घ्यायला लागती जागा. आता मी म्हटलं तुम्हाला कशाला पाहिजे, घर बांधवायला? नाही हो साहेब, आम्हाला इन्व्हेस्टमेंटला पाहिजे. तर इन्व्हेस्टमेंटसाठी मी म्हटलं आता ॲग्रिकल्चरच्या ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? बरं मंडळ, आपली चुकी नाही आहे ती, जे फसवणारे लोक आहे ना त्यांची चुकी आहे. आज पण आपल्या ऑफिसवरती बिचारे असे लोक येऊ राहिले की ज्यांना खरेदी 7-12 हे भेटलेले आहे, पण ताबा संमतीपत्र आणि 8चा उतारा भेटलं नाही त्यांना, त्यांच्या पेपरामध्ये ही कमी आहे आणि त्यांची जागा विकली जात नाही. मंडळी, तुम्ही पण चेक करा, मी तुम्हाला सांगतो. खरेदी खत आहे का, 7/12 आहे का, संमतीपत्र आहे का, 8चा उतारा आहे का, ओके, आणि ताब्याचा पेपर भेटलं का तुम्हाला? संमतीपत्र इम्पॉर्टंट आहे, डॉक्युमेंटेशन कशाला? तुम्हाला कोणाला विकायचं असेल, कवा काय प्लॉटमध्ये काम चालू करायचं असेल काहीतरी, तर तो संमती वगैरे लागते त्याच्यामध्ये आणि विकायला पण ती संमती लागती. तर तो पत्र आहे का तुमच्याकडं? नाही ना? तर आत्ता तुम्ही प्लॉट खरेदी केला असेल कुठल्या पण डेव्हलपरकडून, तर आत्ता तो संमतीपत्र तयार करून घ्या. लागा पाठीमागं डेव्हलपरच्या, ज्यांनी विकलं तुम्हाला प्लॉट. ओके, तर हे मी विचारत राहतो. आता ह्यांना मी म्हटलं की बघा, आम्ही जे देतो ना ॲग्रिकल्चर जागेवरती तुम्हाला 7/12 खरेदी खत, बघा 7/12 झालं, खरेदी खत झालं, संमतीपत्र झालं, ताबा ज्याच्यावरती लिहिलेलं असतं त्या अक्षरचा एक पानाचा पेपर, ओके, 8चा उतारा आणि सहावं जे आहे सर्च रिपोर्ट ते देतो आम्ही. एवढं सगळे डॉक्युमेंटेशन तुम्ही 40 वर्षानंतर काय 100 वर्षानंतर पण ती प्रॉपर्टी तुम्ही विकू शकतात कोणाला पण. म्हणजे एवढं फुल प्रूफमध्ये देतो, मग फसायचं कामच नाही ना. त्यांना सांगितलं तुम्ही आमचे व्हिडिओ नीट बघत बसा, झालं. तर म्हणजे त्यांनी बघितलं नव्हतं. पण मंडळी, आपल्याकडं जी जागा अवेलेबल आहे 4,30,000मध्ये पण आहे, पण ती जागा जी आहे कासारी फाटा, शिक्रापूरच्या पुढं कासारी फाटा आतमध्ये आहे 2 ते 3 किलोमीटर, किंवा पुणे सोलापूर रोड घेतलं तर त्या साईडला पण अवेलेबल आहे यवतमध्ये 4,80,000मध्ये, खरेदी खत 7/12 संमतीपत्र आणि 5,80,000मध्ये पण आहे. म्हणजे पुणे सोलापूर रोड पाहिजे किंवा नगर रोड पाहिजे त्या साईडला पण घेऊ शकतात. बरं, तुम्हाला ह्या घराबद्दल सांगायचं होतं. चला, हे जे आहे 6 लाख डाऊन पेमेंट भरून, हा खरं बोलतो मी, 6 लाख रुपये डाऊन पेमेंट भरून ह्या घरामध्ये तुम्ही डायरेक्टली राहायला जाऊ शकतात. हे 1 BHKचे फ्लॅट आहे. बघायला गेल्यास किती असणार आहे, 450 स्क्वेअर फीटचे फ्लॅट आहे. ओके, 450. ह्याचा व्हिडिओ का नाही बनवला की तिकडं जायला एवढा वेळ नाही आहे आपल्याकडं, तर म्हणून नाही बनवला. तुम्हाला हे फ्लॅट, ही प्रॉपर्टी बघायची असेल, ही प्रॉपर्टी जी आहे वाघोलीच्या पुढं सणसवाडीमध्ये आहे, हायवेपासून अगदी हायवेला लागूनच आहे, 1 ते 1.5 किलोमीटरच आतमध्ये आहे. स्वातंत्र्य बिल्डिंग बनवलेली आहे, त्याच्यामध्ये अपार्टमेंट बनवलेलं आहे. बरं, हे 12 लाखाची प्रॉपर्टी आहे, 12 लाखाचा हा 1 BHKचा फ्लॅट आहे.
एकदम चांगलं, एकदम सुटसुटीत. त्याच्यामध्ये 3 रूम दिलेले, एक किचन आहे, एक हॉल आहे, एक बेडरूम आहे, बाल्कनी आहे, बाथरूम आहे, त्याच्यामध्ये गॅलरी आहे, सगळं एकदम चांगलं आहे. पण बघायला गेलं ह्याच्यामध्ये कुठल्याही बँकेचा नाही, ह्याच्यामध्ये प्रायव्हेट फायनान्सचा लोन होऊ शकतो. ओके. आणि हे डायरेक्टली तुमच्या नावावरती हे जे फ्लॅट आहे 1 BHKचे 12 लाखाचे हे होणार आहे. कमीत कमी तुम्हाला 3 लाख पण तुम्ही डाऊन पेमेंट करू शकता, 4 करू शकता, 6 करू शकतात. तुमचा जे IT return वगैरे असणार आहे त्याच्यावरती अवलंबून असणार आहे की तुम्ही किती डाऊन पेमेंट करू शकता, बरोबर ना. बाकीचा जो हप्ता असणार आहे तुम्ही ऑफिसमध्ये येऊन विचारू शकता की किती हप्ता बसणार आहे. ही जी प्रॉपर्टी आहे खूपच सुंदर लोकेशनमध्ये आहे. हां, पाण्याची व्यवस्था कशी काय आहे, बोरवेल आहे, सोसायटीची बोरवेल आहे, सोसायटीची टाकी बनवलेली आहे. तिकडं सकाळी संध्याकाळी पाणी येतो आणि पिण्यासाठी तुम्हाला बघा तिकडं येतात जे 5-5 10-10 रुपयामध्ये भरून देतात. पण तुम्ही स्वतःचा ॲक्वागार्ड बसवू शकता. ओके, ॲक्वागार्डचा विकल्प आहे, तो ॲक्वागार्ड बसवा तुम्ही, एकदम शुद्ध पाणी तुम्हाला येणार आहे. बाकीचं वापरण्यासाठी तुम्ही आपलं बोरवेलचं पाणी यूज करू शकतात. ओके, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये नाही, कारण की सणसवाडी जे आहे वाघोलीपर्यंत कॉर्पोरेशन आलेली आहे. आता एवढं स्वस्त कुठं भेटणार? हेच 1 BHK वाघोलीला असले असते तर तुम्ही विचार करू शकतात, हे 12 लाखाचे वाघोलीमध्ये 20 ते 25 लाखामध्ये तुम्हाला भेटले असते. बघा, ही प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर माझा नंबर घ्या, 9028750499. व्हॉट्सअपला मला संपर्क करा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद.